सतर्क पोलीस टाइम्स न्यूज.
हिंदी तिसरी भाषा असावी की नसावी? वरळीतील भाजप कार्यकर्ते व पालकांमध्ये सुसंवाद. मनसे शिवसेनेवर निशाणा. बातमी. आज वरळी येथे भारतीय जनता पक्षाचे स्थानिक नेते आणि पालकांचा एक महत्त्वपूर्ण सुसंवाद पार पडला. सध्या महाराष्ट्रातील शिक्षण विभागात चर्चेचा विषय ठरलेला मुद्दा, शाळांमधून हिंदी भाषा तिसऱ्या भाषेच्या रूपात शिकवावी की नाही, यावर सविस्तर चर्चा करण्यात आली. या बैठकीत भाजपाच्या वतीने स्पष्ट करण्यात आले की हिंदी ही राष्ट्रभाषा असून विद्यार्थ्यांच्या सर्वांगीण विकासासाठी तिचे शिक्षण आवश्यक आहे. मात्र कोणत्याही भाषेचे शिक्षण सक्तीचे नसावे, तर ते विद्यार्थी, पालक आणि शाळा यांच्या संमतीने ठरवले जावे, असा भाजपाचा मतप्रवाह आहे.
कसं आहे, हा गैरसमज ज्या लोकांना निवडणूक येते आणि निवडणूक आल्यानंतर मराठी माणूस आठवतो त्या लोकांनी केलेला हा गैरसमज आहे. असं कधी नव्हतंच. ह्यांनी पहिला जी आर वाचायला पाहिजे होता. याच्यामध्ये असं होतं की पहिली भाषा ही मराठी आहे, मराठी राहणार आणि मराठी राहतच राहणार. ठीक आहे. मराठी पहिली भाषा, दुसरी भाषा इंग्लिश आणि तिसरी भाषामध्ये बावीस भाषा आहेत. त्याच्यामध्ये पाली भाषा पण आहे, उर्दू पण आहे, हिंदी पण आहे, तेलुगू पण आहे. या सगळ्या भाषा आहेत. या सगळ्या भाषांच्या मधून एक भाषा तुम्ही जी निवडायची आहे ती हिंदी असू शकते, तेलुगूही असू शकते, उर्दूही असू शकते, असा तो विषय होता. पण आता कसं आहे, महानगरपालिकेचे इलेक्शन जवळ येत आहेत, त्याच्यामुळे या दोन्ही भावांना मराठीचं प्रेम जास्त उफाळून आलंय आणि त्यामुळे ते मराठीच्या विषयावर लोकांना दिशाभूल करतायत. त्याच्यामुळे माझं सर्व जनतेला किंवा या वरळीच्या लोकांना आव्हान आहे की असं काही नाही आहे. आपली मातृभाषा जी मराठी आहे तीच पहिली राहणार आहे, दुसरी इंग्लिश आहे, तिसरी ऐच्छिक आहे, ती हिंदी पण नाही आहे. बावीसपैकी एक ही तुम्ही निवडायची आहे. त्याच्यामुळे हे जे इलेक्शनच्या वेळेस उगवणाऱ्या ह्या छत्र्या आहेत ना, ह्या छत्र्यांकडे लक्ष देऊ नका.
यावेळी भाजपाच्या स्थानिक नेत्यांनी शिवसेना, उठाबा गट व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेवर टीका करत म्हटले की भाषेच्या मुद्द्यावरून राजकीय पोळी भाजण्याचा प्रयत्न काही पक्ष करत आहेत. शिक्षणासारख्या संवेदनशील क्षेत्रात विद्यार्थ्यांचे नुकसान होईल अशा प्रकारचे राजकारण टाळावे.
हा विषय हा राजकीय मुद्दा म्हणून आज त्यांच्याकडे बघितलं जाते, कारण आज सं मराठी जर तुम्ही एकंदर सर्व पालकांचं किंवा जनतेचं मत बघितलं तर त्यामध्ये कोणी गांभीर्य नाही. कारण आज आम्ही जे शाळेमध्ये शिकलो, मी मराठी माध्यमच्या शाळेमध्ये शिकलेलो आहे, तर आम्हाला हिंदी आणि हिंदी भाषा होती. तुम्ही शिकलेत, बरेच लोक शिकले. आज चाळीस पन्नास वर्षापासून जी शैक्षणिक जी आज पद्धत आहे त्यामध्ये हिंदी ही भाषा आहे आणि हिंदी भाषेमधून आपण शिक्षण घेतलेलं आहे. त्यामुळे असं काही वेगळं खूप काहीतरी मोठं झालेलं आहे आणि ज्यामुळे मराठी भाषेवर अन्याय होतो आहे, असं काही वातावरण निर्मिती करण्याचं जे काय आज चालू आहे तर ते खूप केवळ राजकीय आहे आणि याची सर्वांना जाण आहे. त्यामुळे ह्या मुद्द्यामध्ये कारण ह्या मुद्द्याला मोडतोड करून, कारण ही केंद्रातून आलेल्या जे त्रिभाषिक याचं जे सूत्र आहे त्यानुसार तीन भाषा ह्या शिकवल्या जाव्यात ह्याच्यासाठी आग्रह आहे. त्यामधली तिसरी भाषा ही हिंदी असावी असा एक साधा विषय आहे. कारण आज मुंबईमध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये जर तुम्ही आम्ही जर एखादी जनरल भाषा जर कुठली संवादाची जर असेल तर हिंदी भाषा आहेच. आता ती नाकारतो का? आज आपण गुजरातीमध्ये बोलतो का, तर तामिळमध्ये बोलतो का, का इतर कुठली भाषेमध्ये बोलतो का? तर हिंदी भाषेमध्ये बोलतो. मग त्या भाषेचं ज्ञान असावं, त्या ती भाषा बोलताना कुठे अडचण येऊ नये आणि त्या भाषेचं जर शिक्षण मिळत असेल याचा अर्थ मराठी भाषेवर अन्याय होतोय आणि मराठी भाषेवर कुठेतरी गळचेपी होते अशा पद्धतीचं जे वातावरण निर्मिती केली जाते ती पूर्ण चुकीची आहे. त्यामुळे लोक सुज्ञ आहेत, त्यांना या गोष्टीची संपूर्ण जाणीव आहे. हा केवळ राजकीय मुद्दा आहे, त्यामुळे त्या तो एक निवडणुकीपुरता आलेला मुद्दा आहे.
की C B S E board असेल, I C S E board असेल, इथे वेगवेगळ्या भाषा शिकवल्या जातातच, नाही जात असं नाही आहे. त्यामुळे आपल्या मुलांना जर मराठी मातृभाषेसोबत इतर भाषांचं शिक्षण जर कमी वयापासून मिळत असेल तर त्यांचा पाया त्या भाषांचाही नक्कीच पक्का होऊ शकतो, असं माझं मत आहे.
आमचं म्हणणं असं आहे की पालकांमध्ये कुठलंच संभ्रम निर्माण झालेला नाही आहे. तर तुम्ही बघितलं असेल तर राज ठाकरेंनी हे जे पुस्तकं वगैरे फाडली त्यांच्या कार्यकर्त्यांनी, तुम्हाला मला दाखवा एखादा पालक जाऊन त्यांच्याकडे तक्रार केली का, आम्हाला काय समजत नाही आणि तुम्ही या विषयावरती आमच्यासाठी या आणि आंदोलन करा, असा काहीच नाही. कुठलाच पालक तिकडे गेला ना, उलट पालकला हा प्रश्न पडला आहे की बाबा हे काय राजकारण चालू आहे, आम्ही तर हिंदी शिकायची इच्छुक आहोत, पण तरी देखील काय बोलतं आम्हाला हिंदू शिकवू नये म्हणून काय बोलतं हे म्हणजे राजकीय पक्ष यांचा काय विषय नाही ना, यांनी काही केलंच नाही पाहिजे. तर नाही शिकायचं असेल तर ते पालक आणि किंवा त्याचा तो मुलगा जो शिकायला जात असेल तो त्याचा विरोध करायला पाहिजे, त्यांनी त्या शाळेत विरोध केला पाहिजे. पण हे लोक म्हणजे कुठलाही विरोध नसताना फक्त एक राजकीय मुद्दा मराठी माणसाला आणि हिंदी हिंदी भाषिक या लोकांना लढवायचं कसं आणि त्या राजकारणामध्ये आपला फायदा कसा व्हावा म्हणून हे फक्त राजकारण आहे. म्हणून सगळ्या पालकांनाही विनंती आहे आणि सगळ्या मुलांनाही विनंती आहे की ह्या सगळ्या भूलथापेला बळी पडू नका आणि जे शिक्षण आहे, जे शिक्षणाचं प्रमाण आहे त्या प्रमाणात तुम्ही काम करा. तुम्ही बघायला गेला तर महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये जर जे गुजरातला लागून जे आपले सीमाक्षेत्र आहेत त्या ठिकाणी त्यांचे जे काय म्हणजे व्यवहार होत असतील किंवा धंद्या वगैरेचे काय विषय होत असतील ते सगळे हिंदी भाषेमध्येच होतात, कारण त्यांना गुजराती येत नाही आणि त्यांना मराठी येत नाही. तर हे हिंदी एक कॉमन भाषा आहे, जोडणारी भाषा आहे. जर हिंदीचं प्रचलन होत असेल तर ह्याच्यात कोणाला काय वाईट वाटायला नाही पाहिजे.
Satark police times news.